तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Mehkar तालुक्यातील डोणगावात भर दिवसात दोन ठिकाणी घरफोडी तर तिसऱ्या ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न पसर फसल्याची घटना दिनांक अकरा सप्टेंबरच्या सकाळी दहा ते अकरा वाजेदरम्यान घडल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. डोणगाव येथील खंडोबा परिसर व गजानन महाराज मंदिराच्या पाठीमागे घरफोडी झाली तर संतोष बाजड यांच्या घरी चोरी करण्याचा चोरट्यांचा प्रयत्न फसला. खंडोबा परिसरातील आशिष बोहरा यांच्या घरात भाड्याने राहणारे वैभव आखाडे यांच्या अपार्टमेंटमध्ये कुणीही नसल्याचे पाहून दरवाजाचे कुलूप तोडून कपाटात असलेले अडोतीस ग्रॅम सोने व चांदीचे दागिने, नगदी चाळीस हजार रुपये व अज्ञात चोरट्याने चोरून नेले व गजानन महाराज मंदिराच्या पाठीमागे राहणारे दत्तात्रय आखाडे यांच्या घरात सूत कोणी नसल्याचा फायदा घेऊन या चोरट्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून कपाटात असलेली सोन्याची पोत व नगदी पंधरा हजार रुपये चोरून नेले. त्यानंतर सोसायटी समोरील संतोष बाजाड यांच्या घरीही अज्ञात चोरटे चोरी करण्याच्या उद्देशाने गेले असता घरात कोणीतरी नसल्याचे असल्याचे पाहून ते चोरटे पळून गेले. कामानिमित्त बाहेर गेलेले वैभव आखाडे घरी परतल्यानंतर घरातील कपाट अस्ताव्यस्त दिसून आले व नंतर आपल्या घरात चोरी झाल्याचे समजल्यानंतर या घटनेची माहिती डोणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार बिरांजे यांनी दोन्ही ठिकाणी पाहणी करून श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करून या घटनेचा अधिक तपास सुरू केला. या घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रदीप पाटील यांनी ही चोरी झालेल्या ठिकाणची भेट देऊन माहिती घेतली. दरम्यान डोणगाव परिसरात आठ दिवसात तिसरी चोरी झाल्याने पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसत आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.